नमस्कार मित्रांनो, आपल्या बिझनेसमध्ये आपली Service अतिशय चांगली करण्याची, अतिशय उत्तम करण्याची किंवा एखादं प्रोडक्ट जे आहे ते अतिशय त्याच्यामध्ये क्राफ्ट आणण्याची एक सोपी टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, ज्याचा अंमल मी सुद्धा स्वतः करत असतो. एक उदाहरणार्थ घ्या की तुम्ही हॉटेल व्यावसायिक आहात, तर दुसऱ्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुमची काय अपेक्षा असते? ॲज अ कस्टमर म्हणून जेव्हा तुम्ही जाता, ग्राहक म्हणून तुम्ही जाता, तुमची काय अपेक्षा असते की बाबा ते हॉटेल स्वच्छ असावं, साफ असावं, तिथे तिथले टेबल वगैरे स्वच्छ असावेत, तिथे गेल्यावर आपल्याला पाणी मिळावं आणि त्याने आपल्याला सर तुम्हाला काय हवंय हे विचारावं आणि चांगलं जेवण असावं. तर आपल्या बिझनेसमध्ये समजा आपलंही हॉटेल आहे, तर आपण ह्या सगळ्या ज्या सामान्य अपेक्षा आहेत, प्राथमिक अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करतोय का ते पाहिलं पाहिजे आणि त्या अपेक्षा आपण पूर्ण केल्या पाहिजे. आणि कालांतराने आणखी आपण आपल्या बिझनेसमध्ये क्राफ्ट आणू शकतो, पण या प्राथमिक अपेक्षा तरी आपण पूर्ण केल्या पाहिजेत. Thank you.